हाय फ्रेंड्स, तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सोमवारचा ब्लॉग आहे आणि अचानक आमचं ठरलेलं आहे गावी जायचं. तर काय झालं, 7 तारखेला मतदान आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे वोटिंगसाठी हे जाणार होते गावी. तर मग आम्ही म्हटलं की आम्हाला पण सोडा गावी, तुम्ही जातायच तर. मग कसं मला परत एकटीला वगैरे जमत नाही, दोघं आणि बॅग वगैरे असतात त्यामुळं. तर हे जाणार होते, तर मग अचानक सकाळी आमचं ठरलं जायचं म्हणून हे म्हटले की सोडतो सगळं, आजच्या आज आवरून घे तुझं काय काय सामान वगैरे आणायचं आहे ते आणून सगळं व्यवस्थित भरून ठेवू, संध्याकाळी आपण निघूया. तर संध्याकाळी 10ला निघायचं आमचं ठरलेलं, त्याच्यानुसार मग मी सगळं सकाळचं काम करून, कारण सोमवार होता, जेवण वगैरे तर नव्हतं बनवायचं, भाकरी फक्त मी 2 बनवलेलं आणि आमटी ते खाल्लं आम्ही, रात्रीचा भात वगैरे होता. तर सगळं काम उरकलं आणि दुपारी बघा दुपार झाली आणि मी आता बॅग भराय घेतले. तर एक बॅग भरली आहे ती रेग्युलर घालायला कपडे, आणि ह्या पिशवीमध्ये माझ्या काय साड्या आणि दोघांची नवीन कपडे, कारण गावाला गेल्यानंतर काय नाही काय एखादा कार्यक्रम निघतो, काय लग्न म्हणा काय पण, तर मग अचानक असं होतं की नवीन कपडे नाहीत घालायला. तर एक एक जोड फक्त सगळ्यांचे घेतलेत मी आणि पिशवीमध्ये ठेवलेत. तर बॅग फुल भरली होती त्याच्यामुळे पिशवी पण घेतली आणि अजून पण सामान बाकी आहे ते ठेवायचं आहे. तर जे घालायचे जाताना कपडे ती पण बाजूला ठेवली बाहेर. तर कपडे जी काय होती ती भरली बॅगमध्ये. आणि गावाला जायचं म्हटल्यानंतर ह्यांनी ना खूप सारे आज कपडे दिलेली त्यांची धुवायला, कारण म्हणले एवढ्या दिवस तू जाणार आणि मग राहिलेली कपडे वगैरे ते काय असलं काय मशीन वगैरे आहे तरी ते लावत नाहीत. मीच नेहमी गावाला जाताना सगळी कपडे धुवून इस्त्री वगैरे करून ऑलरेडी त्यांची सगळी तयारी करून मगच मी गावाला जात असते. तर आधी इथं बघा मध्ये मध्ये करतोय, डोकं घालतोय व्हिडिओमध्ये. तर इथं कपड्यांचे मी बॅग भरल्यानंतर इथं मी हे करते, जे आपलं बँगल्स लागणाऱ्या वस्तू काय काय गळ्यातलं, आराध्याच्या क्लिप, सगळं काय काय जे क्रीम्स वगैरे न्यायच्यात ते काढून ठेवल्या, एका बॉक्समध्ये घेतल्या आणि ते पण कपाट साफ करून ठेवलं. म्हणजे ज्या पिशव्या होत्या लागणाऱ्या त्या सगळ्या व्यवस्थित घडी घालून ठेवल्या. आणि त्याच्यानंतर हा डबा मी घेतला, जे जे लागणार होतं त्या या डब्यात टाकलं. क्रीम्स वगैरे एका पिशवीत घेतल्या, टिकली म्हणा जे काय लागतं ते, कारण सगळंच मला इकडून न्यावं लागतं, कारण तिकडं कोण नाही, त्याच्यामुळे कसं प्रत्येक वेळेस मला ह्या सगळ्या गोष्टी न्याव्या लागतात. आणि जायचं म्हटल्यानंतर घरातलं पण सगळं व्यवस्थित मला आवरावं लागतं.
तर इथे मी आता भरत होते पीठ, कारण कोणतीच गोष्ट असं नाही की घेऊन जावं लागत नाही. प्रत्येक जी लागणारी गोष्ट आहे ती मला इकडूनच घेऊन जावी लागते, कारण गावाला तुम्हाला तर माहिती आहे, आधीचे व्हिडिओ बघितला असतील तर माहिती आहे गावाला कोण नसतं, आबा असतात आणि ते काय पीठ वगैरे एवढं काय दळून आणत नाहीत, ते फक्त भात वगैरेच बनवून खातात. असतं पीठ कधी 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 नसतं, त्याच्यामुळे मी सगळं काय इकडूनच घेऊन जाते. आणि इथलं जे असेल ना फ्रीजमध्ये सगळं भाज्या वगैरे मी जर आणून ठेवलेल्या असतील तर त्यासुद्धा मी सगळ्या घेऊन जाते, कारण इथं पण खराबच होऊन जातात त्यामुळे. आणि जे काय असतं ना घरामध्ये कडधान्य वगैरे ते थोडं थोडं घेऊन जाते, डाळी वगैरे, कारण आबा काय असलं आणत नाहीत. आणि खायचं मेन पॉईंट जे खायचं असतं ना ते पण मी घेऊन जाते, कारण इथं काही मला खाणं होत नाही, पण गावाला गेल्यावर कसा टाईम वगैरे मिळतो आणि मुलं पण अशी इकडं तिकडं फिरत फिरत जे काय असेल खायला देईल ते खातात. त्याच्यामुळे जे काय खायचं सामान असेल ते सुद्धा मी एका पिशवीत भरते, कारण हे ना घरात कशाला म्हणजे कशालाच हात लावत नाहीत, म्हणजे बघतच नाहीत कुठं काय खायला ठेवलं आहे का काय, अजिबात त्यांचं असलं नसतं. फक्त यायचं काय असलं जेवण बाहेरून यायचं आणि फक्त झोपायचं असं बास, बाकी काय नसतं. घरात काय ठेवलं आहे खायला, म्हणजे जरी दिवाळीच्या वेळेस जरी मी सुट्टीला आले ना त्यांच्यासाठी थोडं थोडं जरी म्हणलं दिवाळी असू दे खायला ठेवावी, तरीसुद्धा ती गेल्यानंतर तशीच असते, म्हणजे ते ध्यानानं असं खातच नाहीत, त्यांना पण वेळ नसतो आणि घरी आल्यानंतर लेट वगैरे होतं, मग डायरेक्ट ते झोपून जातात, खाण्याकडं काय लक्ष वगैरे नसतं त्यांचं, फक्त पाणी आंघोळीला गरम वगैरे करून त्यांचं ते आवरतात आणि जातात असं असतं. तर त्याच्यामुळे मी जे काय असेल खायचं वगैरे भाज्या म्हणा सगळं काही फ्रीजमधलं वगैरे सगळं घेऊन जात असते गावी जाताना. तर सोमवार होता त्याच्यामुळे मला स्वयंपाक वगैरे लवकर उरकून जायचं होतं, कारण 10ला तर निघायचं होतं आम्हाला. तर मग वाटाण्याची आमटी, मेथीची भाजी, भात, चपाती वगैरे मी केली, आमची जेवणं वगैरे झाली आणि खूप दमले आज मी, धावपळ झाली माझी, बॅग वगैरे भरून सगळं व्यवस्थित सामान वगैरे हे करून, तर भांडी वगैरे सगळे झाले, घासले, नळ वगैरे सगळं चेक केलं, सगळं बंद आहे का, तुळस आतमध्ये ठेवली कारण उंदीर सगळी वाट लावतात त्यामुळं. आता लाईट ऑफ केली. इथं बघा एवढी सारी कपडे आज धुतली होती यांची आणि आमची वेगळी, त्याच्यात पाय पुसणे हे ते खूप सारे आज कपडे धुतली होती. तर 10 वाजले आणि बघा बॅग वगैरे सगळं पॅक करून आम्ही निघालो आहे. तर दिवसभर खूप कंटाळा आलेला आणि त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काय रात्रीचा काढला नाही, कारण रात्रीचा प्रवास होता. 11 वाजता निघालो आम्ही तिथून, 10:30 11 वाजता आणि 4 वाजता पहाटेच्या पोचलो आहे. तर 5 वाजले झोपस्तवर आणि 7ला तर मी आत्ता उठले, कारण आबाने आवाज देऊन देऊन उठवलं आहे, पाणी येईल पाणी येईल उठ म्हणून. तर बघू शकता डोळं लाल भडक झालेत, माझी झोपच झालेली नाही आहे, पण काय करणार आता उठावं तर लागलंच. तर बघू शकता तुम्ही हा सगळा एवढा पसारा.
तर आल्या आल्या मला हेच काम असतं. आल्या आल्या आम्ही कोणी पण येऊ दे, माझ्या नंदा किंवा आम्ही, आल्या आल्या आम्हाला हेच काम पहिलं हातात झाडू घ्यायचा, हेच काम असतं. कारण आबा काय एवढी साफसफाई करत नाही, त्यांना काय एवढ्या घराची जमत नाही. आणि सगळा पसारा इकडं तिकडं आबाने टाकलेला असता. बघू शकताय तुम्ही कसं असं इकडं तिकडं सगळं अस्ताव्यस्त पडलेलं असतं. इथं पाण्याच्या कळशा ठेवलेल्या आहेत. किचन दाखवते आता तुम्हाला किती घाण झालेलं आहे. तर किचन बघा, अशी भांडी वगैरे इकडं तिकडं पडलेली असतात. तरी गॅस यावेळेस जरा बरा होता. जे काय आबा घेतील ना ते असंच फेकलेलं असतं त्यांनी, काय व्यवस्थित ते ठेवत नाहीत. त्याच्यानंतर आल्या आल्या आमचं पहिलं हे काम असतं, साफसफाई करून भांडी घासायची आणि त्याच्यानंतरच जे काय बनवायचं आहे ते बनवायचं. तर आत्ता मी ना तुम्हाला थोडा थोडाच ब्लॉग मी टाकणार आहे, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम आणि नेट पण कमी आहे, त्याच्यामुळे गावाकडं थोडे थोडे छोटे छोटे ब्लॉग टाकेन. तर याच्यानंतरचा पूर्ण साफसफाईचा आणि फुल डेचा ब्लॉग मी उद्या टाकेल. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.